Nirbhid Swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
मोताळा तालुक्यातील राजूर गावातील शेतकऱ्यांकडून लाखो रुपयांच्या शेतमालाची खरेदी करून दोन ते तीन वर्षांपासून लाखो रुपये थकवणाऱ्या देऊळघाटच्या कोहिनूर ट्रेडर्सचे ठगबाज व्यापारी अ लतीफ अ अजीज यांच्यावर अखेर अप्पर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी यांच्या आदेशाने बोरखेडी पोलीस ठाण्यामध्ये फसवणुकीचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. दोन ते तीन वर्ष अगोदर सोयाबीन, तूर आणि हरभरा खरेदी केल्यानंतर वारंवार पैशाची मागणी केल्यानंतर लाखो रुपये दिले नाही. पैसे न देता आमची फसवणूक केल्याच्या तक्रारी राजूरचे शेतकरी लक्ष्मण राघो वाघ, उखर्डा भागाची वाघ, शेख जावेद शेख शौकत शेख अमजद शेख मोहम्मद रईस खान, हबीब खान आणि शेख फारुख शेख मुनीर यांनी दोन जुलै रोजी बोरखेडी पोलिसात केली होती. मात्र ठाणेदार सारंग नवलकर आणि बीट जमादार कपिल काशपाक यांनी कोणतीच कारवाई केली नसल्याने या तक्रारीची गांभीर्याने दखल घेत अप्पर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी यांनी आदेश देताच बोरखेडी पोलीस ठाण्यात ठगबाज व्यापारी अ लतीफ आणि यांच्यावर फसवणुकीचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
शत्रुघ्न राघव वाघ, राहणार मी राजूरचा आहे. लतीफ बवले सोयाबीन दिली ती सहा हजाराच्या भावना. तीन वर्ष झाले त्याच्या घरी जाऊन चकरा मारू मारू परेशान आहे. त्यानं राजूरला येऊन सोयाबीन नेली ती, तर त्यानं तीन वर्षापासून चकरा मारू आलो मी. मारायची धमकी देते तो, पायरीच्या खालीच राहा म्हणते, तुमचे पैसे देईन मी आले तर. तीन वर्ष झाले. तीन वर्षापासून आता या आठ दिवसामध्ये त्यानं काही पैसे दिले आणि पंचावन्न हजाराचा चेक दिला. आता पहिलाच चेक आले आमच्या शेजाऱ्याच्या चेक आले, त्यानं काही पैसे दिले आणि काही आणखीन खोडतोड केली. त्याच्यामुळं आम्ही आज पोलीस स्टेशनले कारवाई केली.
काय मागणी आहे तुमची?
आमचं म्हणणं आहे की आमचे पैसे मिळावे सर्वांचे एका जुटानं, त्याच्यावर कारवाई व्हावी.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.